मराठी सिनेविश्वातील प्रेक्षकांची एक आवडती जोडी म्हणजे अभिनेते mahesh manjrekar आणि अभिनेत्री medha manjrekar. आतापर्यंत अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत या दोघांनी प्रेक्षकांचं मन जिंकले. तर कॅन्सरसारख्या आजारावर मात करत महेश यांनी पुन्हा एकदा जोशाने कामास सुरुवात केली आहे. नुकतंच महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत मेधा यांना मोठ्या आजाराशी लढा देऊन आता महेश अधिक ताकदीनं आणि ऊर्जेनं काम करतायत असं तुम्हाला वाटतंय का, असा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर मेधा यांनी म्हटलंय की महेशवर जेवढं मोठं संकट येतं तितक्याच जिद्दीने तो परत उभा राहतो. त्याच्यातील फायटर स्पिरिट लाजवाब आहे. ते 7-8 महिने आमच्या कुटुंबासाठी अत्यंत कठीण होते. महेश मात्र निवांत होता. डॉक्टर विचारायचे, महेशला माहिती आहे ना त्याला काय झालंय ते? एकदा महेशची किमो सुरू होती आणि दुसरीकडे तो मोबाईलवर सेलिब्रिटी क्रिकेट लीगसाठी स्वतःची टीम निवडत होता. महेश कोणत्याही समस्येत स्वतःला अडकवून ठेवत नाही. त्याला कर्करोग झालाय हे त्याच्याकडे बघून कोणालाच वाटणार नाही. आता पुन्हा उभं राहिल्यानंतर त्याला खूपच गोष्टी करायच्या आहेत. तो घरी बसला की आजारी पडतो, त्यामुळे तो स्वतःला कायम कामात गुंतवून ठेवतो, अशा शब्दात त्या व्यक्त झाल्यात. दरम्यान मेधा आणि mahesh manjrekar यांचा जुनं फर्निचर हा सिनेमा चांगलाच गाजला. तर या सिनेमातील त्यांच्या अभिनयाचं सुद्धा सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. जुनं फर्निचर हा सिनेमा तुम्ही पाहिलात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.